दादा कुठलं गाव?
आळेगाव.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय कानावर कोणाची नावं?
आहे ना नाव विजय कुराडे.
विजय कुराडे. अजून
अं, अजून अं, हे अं, शिंदे आहे, त्यांचं नाव नाही अजून माझ्या कानावर आलं.
शिंदे कोण?
अं, जे जिथं आपलं जीवन शिंदेची घरातले.
जीवन शिंदे. एक रवी डावखर, नंतर गणेश गुंजाळ, मयूर पवार, काय आणि मंगेश अण्णा काकडे.
आहेत ना. हा, मंगेश अण्णा काकडे आहे.
काय कोणाची बारी लागेल?
भारी आहे, तसं तसं काही सांगता येत नाही, पण एक करतो
आता गावामधून उमेदवारी कोणाला द्यावी?
आता गावात.
निलेश शिंदेना द्यावी का? निलेश शिंदेना?
आता कसं आहे, हो चालत ना, द्या काय हरकत नाही.
निलेश शिंदेचा पक्ष कुठला पण?
चालतंय, कसं आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे, समजा आळेला उमेदवारी मिळाली तर विजय कुराडे, रवी डावखर, गणेश गुंजाळ या तिघांपैकी उजवं कोण?
कर्तृत्व कसं आहे प्रत्येकाच्या कामाच्या दृष्टिकोनातून.
कोणाचं कर्तृत्व उजवं आहे?
कसे आहे, जे भारतीय आपले याच्या गावाच्या दृष्टिकोनातून जे माणूस कसं आहे प्रत्येकाच्या सहानुभूतीला प्रत्येक उभं राहतं ना, त्याचं ते कणखर नेतृत्व.
कोण कोण मग? रवी डावखर, गणेश गुंजाळ, कवी अ, विजय कुराडे.
आता माझ्या संपर्कामध्ये आहे ना निलेश शिंदे आहे, परत अं, आपले
नाही, निलेश शिंदे इच्छुक नाही. आपण एक सहज असं विनोदाने नाव घेतलं, ते आपल्या समोरून गेले म्हणून.
ते गेले म्हणून नाही, पण वि- विजय कुराडे या संपर्क आहे, म्हणजे असं प्रत्येकाच्या कामाचा आड्या अडचणीला कुठे उभं राहतं.
म्हणजे विजय कुराडे यांचं नाव तुमच्या मनामध्ये आहे.
आहे.
असो, शेवटी मतदार आपापल्या परीने सांगत असतात, बोलत असतात. ताई कुठलं गाव?
हा, मंडळी.
असे मंडळी जेव्हा अरे तुमच्याशी बोलूया. आता आळ्याची निवडणूक पुण्यात आहे. विजय कुराडे, त्याचबरोबर तुमचे रवी डावखर, अशी दोन नावं चर्चेमध्ये आळ्यामधून आहे. कोण, डावखर की विजय कुराडे?
विजय कुराडे.
विजय कुराडे. बघा, दादांनी सांगितलं विजय कुराडे यांचं नाव घ्या. कदाचित ताईंच्या मनामध्ये अं, रवी डावखर पण असेल. असो, शेवटी मतदारांनी कोणाला मतदान करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपण जरा यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. ताई कुठलं गाव? आंबेगाव तालुका, ब्राह्मणवाडा. भाऊ कुठलं गाव?
ब्राह्मणवाडा कोतुळ.
ब्राह्मणवाडा कोतुळ, म्हणजे बाळासाहेब थोरात तिकडे का? अकोले तालुका. भाऊ कुठलं गाव?
कळंब.
कुठलं कळम? ब्राह्मणवाडा. अरे पेढेवाले सगळे तिकडची मंडळी आहेत. ताई कुठलं गाव?
संतवाडी.
संतवाडी. बघा आता ह्या ताई आपल्याला सापडलेल्या आहेत, तर ताईंशी गप्पा मारूया. ताई पेढे काय भाव?
शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो.
कशाचे बनवता?
अ, दूध आणि साखर.
कुठे कुठे विक्रीला नेता?
अ, इथे अ, इथेच अ, एकादशीला.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. विजय कुराडे, रवी डावखर ही दोन नावं तुमच्या आळ्यामधून चर्चली जातात. कोणाला उमेदवारी मिळावी आळ्यामधून?
एवढं काही हे नाही.
बरं, कोणाला ओळखता?
कुराडे.
कुराडेंना ओळखता, डावखरांना ओळखत नाही.
हो. नाही.
बरं, मंगेशांना काकडे?
हो, त्यांना ओळखतो. ते असतात प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात.
अच्छा, मंगेशांना असतात.
हो.
आता तुमच्या गावातून जर उमेदवारी द्यायचं ठरलं तर विजय कुराडेंना द्यावी की रवी डावखरांना द्यावी?
अ, डावखर जवळ आहे आम्हाला.
डावखर जवळ आहे. बघा, विजय कुराडेंबद्दलचं मत चांगलं आहे, डावखर जवळचे आहे आणि त्याचबरोबर मंगेशांना यांचं काम चांगलं आहे, ते सुखदुःखामध्ये येतात असं ते म्हणाले. आता जरा इतरही मंडळींशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा, कुठलं गाव?
कोतुळ कोतुळ.
कोतुळ. कोतुळ, कोतुळचे पेढेवाले. तर ताईंशी, ताई कुठलं गाव?
आळेच आहे, पण आता माहेरी आली आहे, पुण्याला असते.
पुण्याला. आता मला एक सांगा, जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, इथे विजय कुराडे की तुमचे रवी डावखर अशी दोन आळ्यामधून नावं इच्छुक आहेत, उमेदवारी कोणाला मिळावी?
विजय कुराडे सर.
विजय कुराडे सर. ताई तुम्हाला काय वाटतं?
नवीन चेहरा आहे काहीतरी.
नवीन चार. आणि रवी डावखर?
ते पण आहेत, पण विजय सर थोडेसे ओळखीतले वगैरे असं म्हणजे माहीत आहे त्यांच्याबद्दल बऱ्यापैकी, आणि ग्रामपंचायत मध्ये पण होते.
विजय कुराडे.
हो.
विजयराव, तुमचे देखील नावं तुमच्या गावामध्ये घेतायत. आपल्यासोबत एक ताई, जर ताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, कुठलं गाव?
मी आळेचीच आहे.
अच्छा, आळेची. काय नाव?
आता माझं लग्न झालंय तर साकुरीला आहे मी. डेरे नाव आहे तिकडे.
मतदान कुठे?
मतदान आता मुंबईलाच आहे.
अच्छा, मुंबईला. चला, तुमच्या माहेरामधून विजय कुराडे, रवी डावखर आळ्यामधून दोन उमेदवारांची नावं चर्चेली जातात, उमेदवारी कोणाला मिळावी?
नाही, आता मी जवळपास इथं दहा वर्ष नाही, त्यामुळे मला एवढं सांगता येत नाही ते दोन.
बरं, कोणाला ओळखता?
नाही, कोणालाच नाही.
विजय कुराडेंना ओळखत नाही? रवी डावखरांना ओळखता?
नाही.
ओळखत नाही. ताईंचं माहेर आहे, दोन्ही माणसं याच गावची आहे, परंतु दोघांनाही आळ्यातील ताई ओळखत नाही. दहा वर्ष त्यांचा या गावाशी संपर्क नाही. जरा या दोन तीन ताई आलेल्या आहेत, जरा आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
आळेफाटा.
आळेफाटा. आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे, काय नाही
नाही, पॉलिटिक्स बद्दल मी काहीच बोलू
बोलूच नका, पण नावं कोणाची माहिती आहे का कानावर? काही
हा.
राजकीय काही बोलू नका, आपल्याला काही बोलायचं नाहीच आहे, पण काही नावं कानावर आहेत का बाबा, कोण कोण उभे राहणार आहे काय?
नाही, असं काहीच माहिती नाही.
चला, विजय कुराडेंना ओळखता? मंगेशांना काकडेंना ओळखता? रवी डावखरांना ओळखता? पैकी कोण असं वाटतं जनतेचे प्रश्न सोडवेल? राजकीय बोलू नका.
हम्म, मंगेश अण्णा काकडे सोडू शकतात.
अच्छा, मंगेश अण्णा काकडे सुद्धा त्यानंतर राजकीय काही बोलायचं नाही, पण त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत जरा एक दादा आहेत, तर त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, कुठलं गाव? आता जिल्हा परिषद निवडणूक आहे पुढे, तुमच्या गावातून विजय कुराडे आणि रवी डावखर ही दोन नावं चर्चेली आहेत, उमेदवारी कोणाला मिळावी?
आमचा आणि आता काय आहे, पक्ष कुठले त्यांचे माहीत पण नाही.
विजय कुराडेंचा पक्ष शरद पवार, रवी डावखरांचा पक्ष शिवसेना धनुष्यबाण शरददादा सोनवणे.
आता रवी डावखर का नाही आधी नवीन आहे रवी डावखर, त्याला काय एवढं हे नाही आहे. हा विजय कुराडे आहे, पॉलिटिकल चांगला माणूस आहे.
चांगला माणूस विजयराव कुराडे. तुमच्याबद्दलचं नाव घेतलं जातंय, काय जादू केली माहित नाही या ठिकाणी. पण मंगेशांना देखील, मंगेशांना बद्दलही चांगलं बोललं जातं. मंगेशांना मागचे पाच वर्ष जरी सदस्य नव्हते तरी त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना मावशींशी बोलू. मावशी, कुठलं गाव?
पिंपरी पेंढार.
पिंपरी पेंढार. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय नावं कानावर आहेत का?
हा,
इलेक्शनला कोण कोण उभं राहणार आहे काय कानावर?
नाही काही कल.
मंगेश अण्णा ओळखता?
हा, हो.
मंगेश अण्णा काकडे. तर दादांशीच बोलूया. तर दादा शेती करता करता राजकारण पण जरा अभ्यासत असेल काय? जिल्हा परिषदेला मंगेश अण्णा काकडे, मयूर पवार, विजय कुराडे, रवी डावखर, कोणाची वारी लागेल?
तसं नक्की तर काय सांगू शकत नाही, परंतु आता चार पाच चार चौघ जण आहेत ना.
तुम्ही डावखरांचं नाव घेतलं,
हो, ते पण आहेत ना इलेक्शनमध्ये.
उभे आहेत. काय डावखरांची बारी लागेल का?
तसं काय सांगू शकत नाही.
कोण कामाचं आहे?
कामाचं तसं पाहिलं का मंगेश अण्णा पण आहेत.
अच्छा, मंगेश अण्णा एक नंबर, मंगेश अण्णा दोन नंबर कोण?
दोन नंबर ॲडव्होकेट
विजय कुराडे. तीन नंबर कोण?
डावखर असं एकच.
डावखर. चार नंबर मयूर पवार. असो, खालचा नंबर वर कधी जाईल ना वरचा नंबर खाली कधी माहित नाही, परंतु या परिसरामध्ये रवी डावखर यांच्या नावाची चर्चा होते, विजय कुराडे यांच्याही नावाची चर्चा होते आणि मंगेश अण्णा काकडे यांच्याबद्दल देखील आपल्याला सहानुभूती पाहायला मिळते. आता बघूया नक्की वारं कसं फिरतंय, म्हणूनच चर्चा तर होतेच. आपल्यासोबत एक दादा जरा बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, कुठलं गाव?
आळेगाव.
आळे. चला आपण शेवटची प्रतिक्रिया घेऊ. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय नाव आहे माहिती? कोण कोण उभं राहील
नाही, आपल्याला निवडणुकीबाबत काही कल्पना नाही.
माहित नाही. विजय कुराडे यांना ओळखता?
हं?
विजय कुराडे, रवी डावखर, दोघांमध्ये उजवं कोण?
विजय कुराडेंना ओळखतो ओळखतो. मला तर विजय कुराडे उजवे असं दिसते.
विजय कुराडे. त्याचबरोबर मंगेश अण्णा काकडे, मयूर पवार, अजून दोन नाव आहेत. म्हणजे चौघामध्ये कोण?
मंगेश अण्णा काकड्यांची शाश्वती.
मंगेश अण्णा काकडेंची शाश्वती आहे. मंडळी, मतदान कोणाला करायचं कोणाला नाही हे तुम्ही ठरवा, परंतु मंगेश अण्णाबद्दलची सहानुभूती आहे. रवी डावखरचं नाव घेतलं जातं, विजय कुराडे देखील चांगलं व्यक्तिमत्व आहे असंही म्हणतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.